शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, काय मजेत का? बऱ्याच दिवसानंतर आपण अशा पद्धतीनं थेट तुमच्यासोबत चर्चा करतोय. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की खास करून सद्यस्थितीला बहुतांश भागामध्ये पाऊस चांगला झालेला आहे. एवढंच नव्हे तर आम्ही ज्या ठिकाणी असतो राहतो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा पैठण तालुक्यात तर फुल पाऊस झालेला आहे. बाकी सर्वत्र ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पावसाचे अपडेट येत आहे की पाऊस एकदम पोटभर झालेला आहे. तर शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे आणि काही ठिकाणी असं आहे की अजूनसुद्धा भरपूर ठिकाणी अशा असा भाग आहे की ज्या ठिकाणी पाऊस अजून पडलेला नाही, किंबहुना थोडाच पडलेला आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचा एक मोठा प्रश्न आहे की सद्यस्थितीला कापूस लागवड करावी का किंवा इतर जे पीक आहे तर यांची लागवड किंवा पेरणी करावी का, काय वाटतंय तुम्हाला? तर या संदर्भात तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की आता लागवड केली किंवा पेरणी केली तर परत पाऊस त्या ठिकाणी येणार की नाही येणार, म्हणजे आपलं जे बी बियाणं जे आहे तर याचं नुकसान होता कामा नये हा विचार शेतकरी करताय. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सांगतो आवर्जून की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जिथून कुठून हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी सांगतोय, तुमच्या ठिकाणी जर पाऊस एकदम पोटभर गेलेला असेल, किमान शंभर मिलीमीटरच्या आसपास पावसाचं त्या ठिकाणी पाऊस पडलेला असेल तर आपण त्या ठिकाणी शंभर टक्के लागवड करावी किंवा पेरणी करावी. परंतु ज्या ठिकाणी पाऊस पुरेसा झालेला नसेल त्या शेतकरी बांधवांनी थोडासा विलंब केला तरी चालेल, कारण त्या ठिकाणी व्यवस्थित पूर्ण पाऊस पडल्याशिवाय आपण लागवड करू नये. राहिला प्रश्न समजा आता इथून पुढचं वातावरण कसं येणाऱ्या पाच सहा दिवसात काय होणार, तर सद्यस्थितीला जो मान्सूनचा पाऊस आहे तर तो काही महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे, खास करून दक्षिण महाराष्ट्र, परंतु अजूनसुद्धा बहुतांश ठिकाणी मान्सूनचा पाऊस हा दाखल झालेला नाही आहे मित्रांनो. तर थोडासा आणि विशेष करून तो दाखल होण्यासाठी विलंब लागू शकतो आणि खास करून आजच्या दिवस थोडासा पाऊस ज्या ठिकाणी होतोय त्या ठिकाणी होऊ शकतो परत एकदा, परंतु उद्यापासून पुन्हा एकदा थोडासा पावसाचं वातावरण कमी होताना दिसत आहे आणि चार पाच दिवस थोडासा कमी पाऊस होईल. म्हणजे याचा अर्थ असा नाही की लगेच पाऊस बंद होईल, तर स्थानिक वातावरण निर्मितीतून काही भागात पाऊस पडेल तर परंतु तो सर्वत्र पडणार नाही, ही महत्त्वाची नोंद तुम्ही सगळ्यांनी घ्यायची. म्हणून ज्या ठिकाणी चांगली ओल पुरेशी गेलेली आहे आणि ज्या ठिकाणी कमीत कमी आपण बी बियाणं लागवड केल्यानंतर सहा ते सात दिवस त्या ठिकाणी पाऊस नसताना सुद्धा जर ते उगवून उगवून येऊ शकतं अशी परिस्थिती असेल तर आपण शंभर टक्के लागवड करावी, शंभर टक्के पेरणीचा निर्णय घ्यावा, अन्यथा आपण बाकी ठि बाकीच्या शेतकऱ्यांनी थोडंसं थांबलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर तुम्ही म्हणाल मग समजा परत पुन्हा एकदा पावसाचं वातावरण कधी मान्सून परत त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात कधी दाखल होणार, शेवटी निसर्ग आहे, निसर्गात काही पण होऊ शकतो. परंतु असा एक अंदाज असा आहे की पाच सहा दिवसाच्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा मान्सून वा म्हणजे वाटचालीसाठी अनुकूल वातावरण होऊन पुन्हा एकदा सर्वत्र त्या ठिकाणी म्हणजे येणाऱ्या पुढच्या रविवारपर्यंत पुन्हा एकदा पाऊस सर्वत्र येण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, तुम्ही लागवड केली का नाही, तुमची तुमच्या ठिकाणी पाऊस पडला का नाही, सगळ्यांनी कमेंट करा, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, प्रत्येकाने लाईक करा. भेटत राहू मित्रांनो, या व्हिडिओसाठी इतकंच, धन्यवाद.